Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
काय सांगणार, या ठिकाणी बहिणाबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, दहाव्या पर्वाचं आज उद्घाटन करण्यात आलंय.
भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दहा वर्षाच्या पर्वाचं जोरात उद्घाटन झालेलं आहे. हजारोच्या वर महिला भगिनींची इथे उपस्थिती होती आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्याच दिवशी दहा हजारच्या वर लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली आणि जळगावकरांचे याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार मानतो. येत्या पाच दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे. चला हवा करूया हा कार्यक्रम आपल्याला आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या चार दिवसात होणार आहे. दोनशे साठ स्टॉल इथे लागलेले, त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे. तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या दहाव्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे. आणि दुसरा विषय असा की बहिणाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भूजल पुनर्भरण पुनर्भरणचं एक डेमो एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेला आहे. तर माझी जळगावकरांना आणि खानदेशवासियांना विनंती आहे की पाच दिवसामध्ये आपण जरूर जरूर बहिणाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
काय आकर्षण आहे यंदाच्या बहिणाबाई महोत्सवाचं?
यंदाचं बहिणाबाई महोत्सवाचं आकर्षण हे चला हवा करूया आणि भारत गर्व हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने आपल्याला दिलेला आहे आणि ला भावना गडवी लावणी सम्राज्ञी असे वेगवेगळे प्रकारचे मोठे कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेले आहे. पंचेचाळीस शाळा जळगाव शहरातले इथे या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहे. हजारोच्या वर महिला इथे सहभागी झालेल्या आहे. तर माझी जळगावकरांना विनंती राहील की त्यांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून भेट द्यायची आहे.
गेल्या दहा वर्षापासून आपण महिलांना एक महिला पुरस्कार देत असतो, याच्या मागची भावना काय आहे, काय सांगणार?
महिलांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये आणखी मोठं झालं पाहिजे आणि त्यामध्ये दुसऱ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे. जसं आम्ही एक ग्रामीण भागातून शेतकऱ्याची मुलगी जी मुंबईत आज पी एस I आहे तिला आम्ही बहिणाबाईंच्या नावाने पुरस्कार दिला. तर महिला मोठ्या झाल्या पाहिजे, आर्थिक सक्षम झाल्या पाहिजे आणि देशाच्या वाटचालीमध्ये त्यांचाही हातभार लागला पाहिजे. या बहिणाबाई महोत्सवाचं हे उद्दिष्ट आहे.
Thank you.